अलिबाग तालुक्यातील आवास इथं समुद्र किनारा आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेलं नागेश्वर हे स्वयंभू मंदिर आहे. या ठिकाणी दोन दिवस सुरू असणाऱ्या यात्रेला भाविक भक्तांची दरवर्षी गर्दी होत असते. यावर्षी चार नोव्हेंबर मंगळवार रोजी ही यात्रा सुरू झाली. अनेक वर्षांपासून ग्रामस्थ शेतकरी हे या देवाच्या दर्शनाला बैलगाडी घेऊन येत असतात. कुटुंब, मित्रमंडळी मोठ्या भक्तिभावात दर्शन घेऊन आनंद व्यक्त करतात. या नागेश्वर देवस्थान गाभाऱ्यातील नागदेवतेची भेट कनकेश्वराला करण्याचा मान अनेक वर्षांपासून इथल्या थळे कुटुंबाला मिळतो. या यात्रेनिमित्त आमदार महेंद्र दळवी यांच्या प्रेरणेनं शिवसेनेच्या वतीनं शेतकरी, ग्रामस्थ, महिला आणि मुलं अशा भाविकांना फळं तसंच पाणी वाटप करण्यात आलं. ही सेवा सात वर्षांपासून ग्रामस्थ आणि शिवसेनेकडून सुरू असल्याचं अलिबाग युवा सेना तालुका प्रमुख संदेश थळे यांनी सांगितलं. यावेळी आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या प्रेरणेनं ज्येष्ठ नेते प्रकाश ठाकूर, मराठा समाज अध्यक्ष नरेश सावंत आदी मान्यवरांना भेट देऊन दर्शन घेतलं. आवास येथील माजी सरपंच अभिजित राणे यांनी आवास येथील स्वयंभू नागेश्वराच्या मंदिराची महती सांगून तसंच आवास ग्रामपंचायत तालुक्यातील एक नंबरची ग्रामपंचायत असून सुंदर असं पर्यटन स्थळी असल्यानं या ठिकाणी अनेकांना रोजगार मिळत असल्याचं सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
श्रद्धेसाठी महत्त्वाचं ठिकाण आहे. लोकांचे नवस येतात आणि ते पूर्ण केलेले जातात. प्रामुख्याने पाऊस झाल्यानंतर शेतीचं पीक झालं की त्याचं पहिलं कणीस घेऊन शेतकरी वर्ग आपल्या आवास गावामध्ये देवळामध्ये ते ठेवण्यासाठी येत असतो. आणि तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे पूर्वी यात्रा बलुतेदारी पद्धतीमध्ये चालायची. शेतकरी वर्ग जो असेल तो भाताच्या ह्याच्यामध्ये सुकी मच्छी घ्यायचा, इतर प्रमाणात चालायचं. या ठिकाणी वेगवेगळे नवस होतात आणि ते नवस पूर्ण झाले की त्याबद्दल घंटा बांधली जाते. पण झालेले भाविक आवर्जून येऊन इथे घंटा बांधतात.
आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्या अनुषंगाने आम्ही लोकांना समाजासाठी देणे आहोत आणि त्यानुसार आम्ही पाणी, फळं आणि येणाऱ्यांना जी सोय करत असतो.
भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यात सालई खुर्द येथील एक माणूस हमाली करत होता. हमाली करता करता त्याच्या डोक्यात व्यापार करण्याची कल्पना आली. गेल्या पाच ते सहा वर्षांपासून आपल्या स्वतःच्या गावापासून धान खरेदीचा व्यापार त्यानं सुरू केला. मात्र त्याला श्रीमंत होण्याची लालसा स्वस्थ बसू देत नव्हती. शेतकऱ्यांना दिवाळीच्या वेळी पैशाची अत्यंत गरज असते हे त्याला माहीत होतं. याचाच फायदा घेत त्यानं ओलावा म्हणून पोत्यामागे एक किलो कापून आणि हमी भावापेक्षा दोनशे ते तीनशे रुपये प्रति क्विंटल कमी भावानं धान खरेदी सुरू केली. इतकंच नव्हे तर त्यानं आपल्या धान मोजत असलेल्या इलेक्ट्रॉनिक वजन काट्याला सेन्सॉर आणि बटन असलेल्या पेनाची सेटिंग केली. त्या पेनामध्ये असलेल्या बटनाच्या साहाय्यानं प्रति पोत्यामागे सात किलो धान जास्त घेतल्याची धक्कादायक बाब आता समोर आली.
मोहाडी तालुक्यातील अगदी शेवटच्या टोकावर असणाऱ्या ढिवरवाडा या गावातील गावकऱ्यांच्या ही बाब लक्षात येताच खरेदी थांबवण्यात आली. त्यानंतर या व्यापाऱ्यानं घाबरून शेतकऱ्यांना सात किलो प्रतिपोत्यामागे पैसे दिले. संपूर्ण जिल्ह्यात व्यापाऱ्यांकडून अशाच प्रकारे शेतकऱ्यांची लूट सुरू आहे. या व्यापाऱ्यांवर फौजदारी कारवाई करण्याची मागणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
हा, दहाच्या भावानं लागेल.
पाहिजे म्हणजे पाहिजे, नाही तर फूड सेफ्टी ऑफिसरला मी कंप्लेंट करतो.
दहाच्या भावानं दर बोरा लागेल. मग का तो वीस किलो का नाही बोरा लाव, पण दहाच्या भावानं तुला लागेल आता.
चल घे.
तुला काय म्हणते?
जेवढं धान घेऊन झालं आजवरी तेवढ्या देईल.
नाही, कसा पाच किलोच्या?
जेवढ्या
थांब थांब थांब, ए ए ए थांब थांब थांब. एक मिनिट थांब, एक मिनिट. आपला पोता कितीच्या भरला रे?
लाता खाल्ल्या लाता नको मारू.
ब्याण्णव न त्र्याण्णव भरून राहिला. त्र्याण्णव त्र्याण्णव म्हणजे किलोच्या बारा किलो दहा किलो पाहिजे.
अबे यांना नाही का बांड्यातून आजपर्यंत घेतलं आणि याची गुबी नाही मारला. आता यांना गावात घेतलं
मारायचा प्रश्न कसा, हा तो पेन काढा तो हा लिमाचा समजू आपण.
हा पेन आहे, हे बटन दाबल्यावर सात किलो वजन कमी होते.
तेवढं नाही तर मग तू केलास काय तर?
हा गुट्टी.
हा? तू बोलावून आलास का नाही?
भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यात येत असलेल्या मोहगाव इथं मंगळवारी मंडईच्या कार्यक्रमानिमित्त मनोरंजनाचा कार्यक्रम झाला. मात्र बुधवारी पहाटे चार वाजताच्या दरम्यान करडी येथील शिवम कृषी केंद्राला आग लागल्याची घटना घडली. या आगीत कृषी केंद्र चालकाचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. काही उपद्रवी युवकांनी कृषी केंद्राच्या आतमध्ये खरडे टाकून आग लावल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचले असून पुढील तपास करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
पेटण्याला आहेत का विचारतो, पेटण्याला किती आहे का असा पेटव पेट लावून गेला.
फाईलचा येतो.
मशीन भेटली.
पाच लाख रुपयाचे तिथे मटेरियल आहे, रेकॉर्ड आहे, मग दोन लाखाचा विमा आहे.
भंडारा जिल्ह्यात होऊ घातलेल्या चारही नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नगरपालिका प्रशासन सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी सावंतकुमार यांनी Patrakar Parishad ेत दिली आहे. भंडारा, तुमसर, साकोली आणि पवनी या चारही महापालिकांसाठी नोडल अधिकारी नियुक्त झालेत. निवडणुका नगरपालिका क्षेत्रात असल्यामुळे ग्रामीण भागात आचारसंहिता राहणार नाही. ईव्हीएम तपासणीची प्रक्रिया झाली असून चारही नगरपालिका क्षेत्रात त्यांच्या मुख्यालयात मतदान आणि मतमोजणीची प्रक्रिया घेतली जाणार आहे. पालिका क्षेत्रातील बॅनर, पोस्टर हटवण्याचं काम मंगळवारपासून सुरू झालंय. सोळाशे पोलीस आणि आठशे गृहरक्षक तैनात होणार आहेत. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी मतदारांच्या जनजागृतीवर भर दिला जाणार आहे. सहा नोव्हेंबरला अंतिम मतदार यादी आणि प्रभागनिहाय मतदार यादी स्पष्ट होणार आहे. नागरिकांनी कायदा आणि सुव्यवस्था राखावी असं आवाहन भंडाऱ्याचे जिल्हाधिकारी सावंतकुमार यांनी नागरिकांना केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड कृषी उत्पन्न बाजार समिती इथल्या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांची चार हजार ते चार हजार पाचशे पर्यंत विकली जाणारी सोयाबीन ही केवळ तीन हजार दोनशे रुपयांना मागितली. त्यामुळे त्या शेतकऱ्यानं आपली सोयाबीन न विकता दुपारपर्यंत थांबले. त्यानंतर तिथल्या काही व्यापाऱ्यांनी चार हजार रुपये दरानं सोयाबीन खरेदी केली. त्यामुळे कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही व्यापारी हे शेतकऱ्यांची लूट करत असल्याचं चित्र निर्माण झालं. शेतकरी संतापले आणि त्यांनी कमी दरानं खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांना बेदम मारहाण केली, चांगला चोप दिला आणि एकच धावपळ झाली. उपस्थित शेतकरी आणि नागरिकांमध्ये प्रचंड रोष दिसून येत होता. शेतकऱ्यांना लुटणाऱ्या व्यापाऱ्यांवर शासनाचं कोणतंच नियंत्रण नसल्यामुळे असे शेतकरी लुटीचे प्रकार घडत आहेत. म्हणूनच हे भांडवलदार व्यापारी सरकारच्या उदासीन धोरणाचा फायदा घेत गलेलठ्ठ होत आहेत. अत्यल्प दरात शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी करायची आणि ती साठवून ठेवून पुढे त्याला मोठ्या प्रमाणात दर मिळवायचा असं व्यापारी करत आहेत, असा आरोप कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या भागातील शेतकऱ्यांनी केला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. परभणी शहर महानगरपालिका आयुक्त यांना वंचित बहुजन आघाडी परभणी जिल्हा उत्तर विभागाच्या वतीनं निवेदन देण्यात आले. परभणी शहर महानगरपालिका आयुक्त यांना वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळानं भेट घेऊन जन्म मृत्यू नोंद प्रमाणपत्र तीन दिवसाच्या कालावधीत न देता विलंब लावत आहेत. यामुळे नागरिकांनी अडचण निर्माण होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी.
आमचे जिल्हाध्यक्ष बोलले, आम्ही आयुक्त साहेबाला मृत्यू आणि जन्माची नोंद घेण्यासाठी आज सामान्य माणूस खेड्यापाड्यातून येतो, त्यांना हे म्हणतात की दवाखान्यातून आलंच नाही. आम्ही दवाखान्यात पाहणी केली, त्याच्यानंतर प्रत्येक जन्मचा डेटा त्यांनी इथं बी रघुनाथला पाठवलेला आहे. आणि तिथं आयुक्त साहेबाला बघा गार्ड ते दहा दहा गार्ड आहेत, तिथं दोन कर्मचारी आहेत. दोन कर्मचारी असून सुद्धा त्याचेच कर्मचारी काय म्हणालेत हे बघा, चार चार महिने झाले पगारी नाहीत म्हणाले दोन कर्मचारी. महानगरपालिका होऊन काय अर्थ आहे याला? पगार चार चार महिने नाही झालं, होत नाही. तिथल्या दोनच कर्मचारी आहेत आणि महानगरपालिका केली, तिथली पगार नाही. आठ आठ महिने झालं सामान्य माणूस परेशान आहे. हा, बाकीचे इथं लोक एसीमध्ये बसून काय लागले तुम्हाला बोलायला? आज सामान्य माणसाचे किती हाल आहेत, जाऊन बघा तिथं जागेवर.
अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात ऊसाच्या भाववाढीची आणि काटेमारी विरोधातील मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं घोटण इथं आंदोलन सुरू केलं आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष रावसाहेब लवांडे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. ऊसाला तीन हजार तीनशे रुपयांचा भाव जाहीर करावा, मागील वर्षीचे तीनशे रुपये फरक दिले जावेत, तसंच कोट्यवधीमध्ये होणारी काटेमारी थांबवावी या मुख्य मागण्या संघटनेनं केल्या आहेत. या संदर्भात वजन निरीक्षकांकडून काट्यांची तपासणी आणि शेतकऱ्यांना आपल्या ऊसाचं वजन कोणत्याही काट्यावर करण्याचा अधिकार मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
अहमदनगर जिल्ह्यातील सर्व साखर कारखानदारांनी चालू वर्षाच्या ऊसासाठी तीन हजार तीनशे रुपये पहिली उचल दिली पाहिजे. गतवर्षी बहुतेक कारखान्यांनी सत्तावीसशे रुपये पेमेंट दिलेला आहे. काही कारखान्यांनी तीन हजार आणि बत्तीसशे दिलेला आहे. तेव्हा ज्या कारखान्यांनी कमी पैसे दिलेले आहेत त्यांनी दोनशे रुपयाचा फरक मागच्या हंगामाचा दिला पाहिजे. त्याचप्रमाणे सर्व कारखानदाराचे काटे हे स्वच्छ असले पाहिजेत आणि कोणत्याही ठिकाणाहून वजन करून आणलं तरी त्याप्रमाणे ते ग्राह्य धरलं पाहिजे किंवा त्यांचा काटा त्या लेवलचा झाला पाहिजे, म्हणजे वजनामध्ये शंका राहणार नाही. ही प्रमुख मागणी घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटना या ठिकाणी आंदोलन करत आहे.
भूम तालुक्यातील पाथरूड गावातील शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरे यांना राशनचं खराब मिळालेलं धान्य दाखवलंय. गहू, तांदूळ यासह धान्य दाखवत शेतकऱ्यांनी आपली व्यथा उद्धव ठाकरे यांच्या समोर मांडली.
दिवाळी झाली त्यावेळेस आनंदाचा शिदा मिळाला. आताच्या दिवाळीला मिळाला का हो काय? ना आनंदाचा शिदा, ना लाडक्या बहिणीची अवस्था दुरावस्था आणि ना शेतकऱ्यांना कर्जमुक्ती. आज हो का ही ही आज हीच वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी साहेब आपल्यात आलेले आहेत. आणि मी शेतकरी कोण बोलणार? इथले शेतकरी श्री अनिलजी गोरे हे त्या ठिकाणी पहिल्यांदा बोलतील.
दादा धन्यवाद. संकटाच्या काळामध्ये मी शेतकऱ्याच्या वतीनं खरं तर डॉक्टर चेतन बोराडे, ओम.
अनुसूचित जातीमध्ये तब्बल चौसष्ट जाती समाविष्ट आहेत. या सर्व जातींमध्ये एकोपा राहावा आणि मिळून सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठी सामाजिक ऐक्य परिषद संपन्न झाले. या ऐक्य परिषदेमध्ये अनुसूचित जातीसाठी सुरू असलेल्या विविध योजना आणि त्यांची अंमलबजावणी याविषयी देखील मंथन करण्यात आलं. त्याचबरोबर येणाऱ्या काळात हे सरकार अनुसूचित जातीचे वर्गीकरण करून आरक्षण संपवण्याचा घाट घालत आहे, त्याला विरोध करण्यासाठी एकोपा राहावा या दृष्टीने देखील प्रयत्न करण्यात आलेत.
या जातीय अस्मितेमध्ये काही सवंग काम करणारे, सवंग लोकप्रियतेच्या अनुषंगानं भनंग विचार मांडणारे काही तथाकथित नेते आजच्या या आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसत आहेत. महाराष्ट्रातलं जातीय जे काही वातावरण कधी नव्हे एवढं आज रोजी बिघडलेलं आहे, यापूर्वी कधीच नव्हतं. या पार्श्वभूमीवरती दलित, मागासवर्गीय आणि अस्पृश्य बौद्ध यांच्या जीवनामध्ये सुद्धा महत्त्वकारक बदल घडणारी घटना देशामध्ये घडली आहे. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला आणि तो पंजाब सरकारविरुद्ध एक दया प्रकरणात तो निर्णय दिला होता. त्यामुळं अतिशय ऐतिहासिक आणि वादळी ठरणारा हा निर्णय झालेला आहे. या निर्णयानं आपल्या जीवनामध्ये प्रचंड बदल होणार प्रकारची व्यूहरचना केली पाहिजे, या अनुषंगानं कोणती मोर्चे बांधणी केली पाहिजे, त्याचा विचार म्हणजे अस्पृश्यता निवारणाची चळवळ एकीकडे बाबासाहेब सगळं करत असताना त्यांनी अस्पृश्यता निवारण आणि समतेची जी चळवळीचं पायाभरणी आहे ती एकोणीसशे वीसच्या काळामध्ये घातलेली आहे. म्हणून मला हा मुद्दा या ठिकाणी प्रकर्षानं मांडायचा आहे की बाबासाहेबांना ज्यांनी ज्यांनी त्या काळात स्वीकार म्हणजे आताचे बौद्ध यांची ही जी चळवळ आहे ती एकोणीसशे वीस पासून बाबासाहेबांच्या बरोबर झालेली आहे, सुरू झालेली आहे. म्हणून आंबेडकरी समूहातला जो महासमाज, जो आज बौद्ध समाज आहे, यांनी संघर्ष करण्याची, स्वाभिमानाची, लढाईची, हक्काची ही जी चळवळ आहे ही काल परवाची चळवळ नाही. ही चळवळ बाबासाहेबांच्या बरोबर शंभर वर्षापूर्वी हाती घेतलेली आहे. बाबासाहेबांच्यासाठी जीवाचं रान करणारी, त्यांच्यासाठी जीव देण्यासाठी तयार असलेली माणसं ही शंभर वर्षापासून काम करतायत. तेव्हा कुठं आजची आंबेडकरी चळवळ दिसते.
अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यात दरवर्षीप्रमाणे यंदाही अंगणवाडी सेविका, आशा वर्कर आणि मदतनीस कुटुंब भाऊबीज सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. खासदार बळवंत वानखडे यांच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमात महिलांनी उत्साहानं सहभाग घेतला. कार्यक्रमादरम्यान विविध सांस्कृतिक उपक्रम, परस्पर भेटवस्तू देण्याचा कार्यक्रम आणि भावनिक वातावरणात भाऊबीज साजरी करण्यात आली. महिलांच्या कार्याचा गौरव करत खासदार बळवंत वानखडे यांनी त्यांचं कौतुक केले आणि समाजातील त्यांच्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या उपक्रमामुळे सेविका, आशा वर्कर आणि मदतनीस यांच्यात ऐक्याची भावना वृद्धिंगत झाली. कार्यक्रमानं सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवलं.
संपूर्ण महापुरुष आणि या देशाला स्वतंत्र करण्यासाठी ज्या क्रांतिकारकाचं योगदान होतं असे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू या संपूर्ण महापुरुषांना ठिकाणी कौटुंबिक भाऊबीजेचा सोहळा उपस्थित सर्व मान्यवर यांना मी विनंती करतो की त्यांनी राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब, आई सावित्रीबाई फुले, आई रमाबाई, आई अहिल्याबाई होळकर आणि.
या बातमीसोबतच Batami Maharastrachi मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.